पूर्ण करावं लागेल, कोर्टाला ऐकावं लागेल, CM साहेबांना ऐकावं लागेल.
तर करुणा मुंडेंचं विरोधकांनीही राजीनाम्यावरून धनंजय मुंडेंवर निशाणा साधला. तर धनंजय मुंडेंची भूमिका दुटप्पी आहे, त्यांनी राजीनामा त्यांचा घ्यावा अशी मागणी केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनीही केली आहे.
लोक म्हणतात वाल्मिक कराड आणि Dhananjay munde हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. त्याच्यामुळे नैतिकतेच्या दृष्टिकोनातून जर हा राजीनामा मुख्यमंत्र्यांनी घेतला तर विधिमंडळामध्ये नक्की त्याचे पडसाद उमटतील.
तेव्हा माननीय Dhananjay munde सांगत होते, वाल्मिक माझा खास माणूस आहे, खास माणूस एवढा क्रूर, याचा हे नैतिकदृष्ट्या त्यांनी द्यायलाच हवा. हे महाराष्ट्राची कायदा आणि सुव्यवस्था किती अधोगतीला गेली आहे याचं हे उदाहरण आहे.
खुनाच्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडेचा कसलाही संबंध नाही, पण जो आरोपी आहे तो आरोपी मात्र त्यांचा फार जवळचा होता आणि त्यामुळं मला असं वाटतं की एक नीतिमत्तेच्या आधारावर Dhananjay munde यांनी राजीनामा द्यायला हरकत नाही आहे.
नाही, राजीनामा झालाच पाहिजे. आता करुणा मुंडे कुठून म्हणाल्यात मला माहीत नाही, त्यांच्या सोर्स ऑफ इन्फॉर्मेशन काय आहे, आणि जर झाला तर अतिउत्तम, आणि त्याचं सगळ्यांनाच त्याची म्हणजे आतुरतेने वाट बघतायत. तर मला असं वाटतंय की हा झालाच पाहिजे, आणि नाही झाला तर उद्या माझं पाऊल काय असणार आहे ते उद्या मी प्रेस कॉन्फरन्स घेऊन जाहीर करेन.